Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडमधून. श्री दत्तात्रेय व्यायाम शाळा वाडीपुयड यांच्या वर्धापन दिनानिमित्ताने दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता भव्य कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य कुस्तीच्या पहिले बक्षीस 31,000, तर दुसरे बक्षीस 21,000, तिसरे बक्षीस 21,000, चौथे बक्षीस 15,000, पाचवे बक्षीस 11,000. या भव्य कुस्ती स्पर्धा महासंग्राममध्ये लाखो रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. या भव्य कुस्ती स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संघाने भाग घेऊन उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक पहलवान गजानन पाटील कदम तसेच संयोजक बाळू पाटील मोरे व सर्व कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. युवाराज्य न्यूजसाठी अजित पाटील, नांदेड.
नमस्कार, मी पैलवान गजानन प्रभाकर कदम. कार्यक्रम कुस्तीचा महासंग्राम आयोजित केलेला आहे वाडीपुयड येथे 4 एप्रिल 2025 रोजी. त्यानिमित्तानं कुस्तीचा मेन उद्देश म्हणजे जे पिढी व्यसनाधीन जात आहे त्याचा कुठंतरी काही आपल्या कुस्तीच्या स्पर्धेमुळं काही फरक पडेल काय, भागातील काही कुस्ती सुधरेल या उद्देशाने हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तसंच कुस्ती आपली नांदेड जिल्ह्याची वाढली पाहिजे त्यानिमित्त हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच मार्गदर्शक आमचे बाळू पाटील यांच्याकडे पण खूप सुविधा आहेत तालमीच्या, त्यानिमित्तानं ते काही मार्गदर्शन करतील.
या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर कोण कोण असणार आहेत?
मान्यवर प्रताप पाटील चिखलीकर, आमदार हेमंत भाऊ पाटील, आनंदराव पाटील बोंढारकर, कल्याणकर साहेब, मोतीराम पाटील मोरे आमचे मार्गदर्शक, असे अनेक मान्यवर उपस्थित असतील. उद्घाटक पण आहेत उपस्थित, महाराज आमचे पर्यागिरी महाराज, गावातील महाराज, काही मान्यवर, असे प्रमुख उपस्थिती बऱ्याच जणांची राहील. कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद पण आहे गावकऱ्याचा पण, इतर भागातून पण. एक अंदाजे 30-40 हजार पब्लिक तर जमेल असा अंदाज आहे समजा. त्यामुळे बसण्याची पण व्यवस्था चांगली केली आणि पैलवानाची पण गैरसोय होणार नाही एवढी मी ख्याती देतो.
कुस्तीमध्ये कुठले कुठले पैलवान सहभागी होणार आहेत?
पैलवान महाराष्ट्रातून तर भरपूर जिल्ह्यातून येणारच आहेत, पण हरियाणा, पंजाब, UP या ठिकाणून पैलवान येणार आहेत बरेच.
या कार्य कुस्तीसाठी बक्षीस काय काय ठेवण्यात आले, किती बक्षीस आहेत?
प्रथम बक्षीस ठेवलेले आहे मार्गदर्शक म्हणून आमचे बाळू पाटील मोरे यांनी 31,000 रुपये, त्या द्वितीय आहे 21,000, 15,000, 11,000 असे बक्षीस आहेत आणि तसे भरपूर बक्षीस आहेत. मध्यंतर कोणताही पैलवान वापस जाणार नाही एवढी खाती घेतो समजा. कुस्त्या संपूर्ण लावण्यात येईल. पूर्ण भागातील कुस्ती शौकीनांनी या उपस्थित राहावे असा भव्य दिव्य कार्यक्रम नांदेड जिल्ह्यामध्ये पहिली वेळेसच आहे. तर पूर्ण कुस्त्या पण होतील आणि पैलवानांनी पण भरपूर संख्येने यावे असं आवाहन करतो.
दादा, आपल्या भागामध्ये कुस्तीचा कार्यक्रम होतो वाडीपुयडला, काय सांगाल?
खूप चांगला कार्यक्रम येणाऱ्या 4 तारखेला आपल्या वाडीपुयड येथे होणार आहे. आयोजक आमचे मित्र पैलवान गजू पाटील कदम यांनी चांगल्या स्पर्धेचं एक चांगलं मैदान घेऊन या आपल्या भागासाठी एकदम चांगलं मैदान घेऊन पैलवानासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. या कुस्तीसाठी आपल्या भागातील आणि जवळपासच्या सर्व जिल्ह्यातून जे पैलवान येणार आहेत त्यांनी सर्वांनी या स्पर्धेत भाग घेऊन आपण इथं यावं, सर्वांनी भाग घ्यावा आणि कुस्ती शौकीनांनी हे मैदान बघण्यासाठी यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर मैदान आपल्या जिल्ह्यामध्ये होत राहिले तर जी आपल्या जिल्ह्यामध्ये मराठवाडा केसरी होत होती ती बंद पडली, ती मराठवाडा केसरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून 100% चालू करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
मराठवाडा केसरी येणार काळ चालू होईल समजा.
हां, येणाऱ्या काळामध्ये मराठवाडा केसरी चालू करण्यासाठी आम्ही आणि आमची सर्व टीम पूर्ण ताकदीनिशी झटून आम्ही हे येणाऱ्या काळात मराठवाडा केसरी चालू करणार म्हणजे करणार, त्याच्यात काही वादच नाही. आणि ह्या अशा स्पर्धा होत राहिल्या तर आपल्या भागातील पैलवानांना स्पर्धात्मक कुस्त्या खेळण्याची सवय होईल आणि या येणाऱ्या मराठवाडा केसरीसाठी 5-6 महिने जे राहिले त्याच्यात सर्व पैलवानांना मी आवाहन करतो की आपण चांगली तयारी करून येणाऱ्या दीपावलीच्या आसपास आम्ही मराठवाडा केसरीचं नियोजन करणार आहे. तर सर्वांनी आपली तयारी चांगली ठेवावी. अशा स्पर्धात आपण खेळत राहावे वारंवार, जेणेकरून आपल्याला सवय होईल आणि येणाऱ्या स्पर्धेमध्ये तुम्ही चांगला परफॉर्मन्स देऊ शकाल. या उद्याच्या मैदानाला मी सर्व पैलवानांना आणि प्रेक्षकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाचे शोभा वाढवा. कार्यक्रमाचे आयोजक आमचे गजू पाटील कदम आणि त्यांचे सर्व गावकरी यांच्या सर्व याच्या म्हणजे आयोजनामध्ये हे कार्यक्रम खूप चांगला होणार आहे. खूप जोरात तयारी आहे, पूर्ण तयारी झालेली आहे, फक्त आता कार्यक्रमाची प्रतीक्षा आहे.